नमस्कार, मी संमोहनतज्ञ एस के नांदेडकर. गेली तीस वर्षे संमोहनशास्त्र उपचार पद्धतीच्या अनुषंगाने असंख्य अशा व्याधी ज्या रोगी बनकर आते और योगी बनकर जाते की ज्या कुठेच आपल्या व्याधीचं निर्मूलन जर नाही झालं तर संभाजीनगर शहरामध्ये, छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये संमोहन उपचार केंद्रावर अशा पद्धतीचे उपचार दिले जातात. अशा अनेक केसेस आहेत की ज्या सर्वत्र उपचार करून ज्यांनी लाखो रुपये खर्च केले पण कुठेच उपचार न झाले तर संमोहन एक त्यांना वरदान ठरत आहे. आणि अशाच पद्धतीच्या ह्या वैशाली गाडेकर्स, भाग्यशाली भाग्यशाली गाडेकर्स मागील आठवड्यामध्ये इथे उपचारला आल्या होत्या. ज्यावेळेस इथे सर्व या बॅचचे विद्यार्थी आहेत साक्षीने की त्या क्लासमध्ये देखील बसू शकत नव्हत्या, बाहेर अक्षरशः लोळत होत्या. त्यांच्या सिस्टर या ठिकाणी आहेत. अमोल मोरे यांच्या मावशी दोन्ही पायांच्या एवढ्या वेदना होत होत्या, पायाने चालणे मुश्किल होतं आणि या ठिकाणी तीन तीन तास त्यांनी या कार्यशाळेमध्ये अटेंड केलेले आहेत. एक एनर्जी निश्चितच आपल्याला आरोग्य संपन्नतेकडे घेऊन जाणारी आहे आणि असंख्य लोकांना माहिती नाही आहे, म्हणून आपण त्यांचेच अनुभव ऐकूया, किती ठिकाणी त्यांनी उपचार घेतले आणि पुन्हा या ठिकाणी त्या या उपचारातून कशा बऱ्या झाल्यात त्या.
नमस्कार नमस्कार, माझं नाव भाग्यशाली गाडे, मी बुलढाणा इथून आलेली आहे. मला सुरुवातीला स्टार्टिंगला दोन महिने झाले माझे अचानकच पाय दुखू लागले, कमरेमध्ये कंबर आणि पाय दुखत होते. मी बुलढाण्याला पण दोन दवाखाने केले तरी फरक पडला नाही. शेवटी औरंगाबादला आले, इथे पण चार दवाखाने केले तरी पण मला फरक पडला नाही. शेवटी मला नांदेडकर सरांची माहिती माझ्या ताईच्या मुलांनी सांगितली, खूप चांगले सर आहेत म्हणे, बघू म्हणे त्यांच्याकडे जाऊन आपण. मी त्यावेळेस इथं आले, त्यावेळेस अक्षरशः मला म्हणजे बसण्याची पण माझी कॅपॅसिटी नव्हती. मी बाहेरून अक्षर गडगड लोळत होते की माझे पाय खूप खूप म्हणजे खूपच दुखत होते. मग सरांनी मला सांगितलं की तू बरी होईल, तू बरी होशील म्हणे, तुझ्या बुद्धीला तुझ्या याला सांग की तू बरी, मनाला सांग की तू बरी होशील म्हणून. म्हणून मी इथं आले आणि सरांनी मला खूप छान मार्गदर्शन केले, खूप छान मला उदाहरण दिले, खूप छान सांगितलं की भाग्यशाली तू हारायचं नाहीस, तू जिंकायचं, तुला दोन मुलं, तुझ्या पाठीमागे पती, दोन मुलं, लेकर, सर्व संसार आहे, तू हारायचं नाही, तू ठाम निर्णय घ्यायचा, ठाम बुद्धीला सांगायचं की मला काहीच झालं नाही, काहीच झालं नाही, काहीच झालं नाही. म्हणून सरचा मी निर्णय ऐकला, त्यावरून माझ्या पायाची पूर्ण वेदना कमी झाल्या, थोड्याफार वेदना थोड्याशाच राहिल्या, बाकी पूर्ण कमी झाल्या. धन्यवाद.
आपण त्यांच्या बाबतीमध्ये त्यांच्या भगिनी ज्या आहेत त्या सांगतील कशी समस्या होती त्यावर.
मी सविता मोरे, माझी लहानी बहीण आहे. ते शेवटी पहिल्या वेळेस बुलढाण्याहून आले तेव्हा त्यांना आम्ही हॉस्पिटलला दाखल केले, तेव्हा त्यांनी सांगितले त्यांना एक्सरे वगैरे काढा, अजून सोनोग्राफी करा, सगळं भरपूर ट्रीटमेंट घेतली आम्ही. आणि शेवटी त्यांना मग आम्हाला सरांनाच माहिती कळली, मग सरांकडे आणलं आम्ही. मग आता चांगल्या प्रकारे बऱ्याच.
नमस्कार, माझं नाव अमोल मधुकर मोरे. ह्या माझ्या मावशी आहेत. यांच्या पा- मांडीमध्ये फार दुखायचं आणि आम्ही इथं संभाजीनगर शहरामध्ये भरपूर त्यांना दवाखान्यात दाखवलं, पण तसा पाहिजे तसा त्यांचा उपचार होत नव्हता. नांदेडकर सरांची आम्हाला पूर्वी माहिती होती. या दहा वर्षापूर्वी माझ्या भावाला वेदना होत होत्या छातीमध्ये, तर नांदेडकर सरांमुळे त्याला पूर्णपणे बरं वाटलं होतं. त्याच्यामुळे आम्हाला नांदेडकर सरांची माहिती होती, म्हणून आम्ही आमच्या मावशीला इथं घेऊन आलो. नांदेडकर सरांना एक आठवड्यामध्ये इतका छान उपचार, इतकं मार्गदर्शन चांगलं केलेलं आहे की आज माझी मावशी दोन पायावर एकदम उपस्थित उभी आहे. आणि जेव्हा इथं आली होती, अक्षरशः ती खाली लोळत होती, तिला बसता येत नव्हतं, तर ती अक्षरशः साडेतीन तास खुर्चीवर बसून सरांचं मार्गदर्शन ऐकत होती.